नमस्कार, chokhandall Potoba या यूट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आरोग्यदायी असे अळूचे फतफते किंवा त्यालाच अळूची पातळ भाजी असेही म्हणतात. तर चला बनवूयात अळूचे फतफते. तसेच अळूचे फ फतफते खाल्ल्याने आरोग्यासाठी होणारे फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
अळूचे फतफते बनवण्यासाठी आपण अळूची ताजी पाने देठासह घेतली आहेत. आता आपल्याला या पानांचे देठ काढून घ्यायचे आहे. देठ काढायचा आहे. अशा प्रकारे सर्व पानांचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. आपले सर्व पानांचे देठ काढून झाले आहे. आता देठ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पाणीही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व पाने सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता पानांच्या मागे शिरांना दोऱ्यासारखे असते ते काढून घ्यायचे आहे. हे आपल्याला काढून टाकायचे असे दोऱ्यासारखे असते. जेवढे शक्य असतील तेवढे शिरा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने शिरा काढल्या नाहीत तर भाजी छान शिजत नाही. अशा प्रकारे आपल्याला सर्व पानांच्या शिरा शिरांना दोऱ्यासारखं जे काही असतं ते काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व पानांच्या शिरा आपल्या काढून झाल्या आहेत. आता आपल्याला देठाच्या साली काढायच्या आहेत. हे देठ आहेत, त्याला कोपऱ्याला असं चीर मारायची आणि असं वडून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला सर्व देठांच्या साली काढून घ्यायच्या आहेत. अळूच्या पानांमधील पोषक तत्वांमुळे रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते. तसेच अळूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असते, त्याने डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. अशा प्रकारे सर्व देठांच्या साली काढून झाल्या आहेत. आता आपल्याला सर्व देठ आणि पाने बारीक चिरून घ्यायची आहेत. अळूची भाजी खाल्ल्याने पोटाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते, तसेच पचनक्रिया सुरळीत होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपली सर्व पाने आता चिरून झाली आहेत. अशा प्रकारे सर्व पाने आणि देठ आपले चिरून झाले आहेत. आता आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ चार तास आधी पाण्यात भिजत ठेवली होती ती घेतली आणि एक वा अर्धी वाटी शेंगदाणे चार तास आधी पाण्यात भिजत ठेवले होते ते घेतले आहेत. आता चिरलेली पाने आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये काढायचे आहेत आणि देठही त्याच डब्यामध्ये काढायचे आहेत.
आणि दुसरा डबा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला ही हरभऱ्याची डाळ घालायची आहे आणि हे भिजवलेले शेंगदाणे हे याच डब्यामध्ये घालायचे आहे. यामध्ये शिजण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे आणि या डब्यामध्ये सुद्धा शिजण्यासाठी थोडं पाणी घालायचं आहे. आता हे दोन्ही डबे आपल्याला शिजण्यासाठी कुकरमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्या की कुकर थंड झाल्यानंतर त्यातून आपल्याला हे डबे बाहेर काढायचे आहेत. कुकर थंड झाला आहे. आता आपण त्यामधून हे डबे बाहेर काढले आहेत. आता आपल्याला पाने आणि देठ असलेला डबा घ्यायचा आहे. आता आपल्याला रवीच्या साहाय्याने छान घोटून घ्यायचं आहे. याला भाजी आळूची भाजी शिजवून घोटून घेतल्याने छान एकजीव होते. भाजीची टेस्ट ही खूप छान लागते यामुळे. अशा पद्धतीने सर्व भाजी आपल्याला ही घोटून घ्यायची आहे. आणि एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घेणार आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठात पाणी घातल्याने पिठातील सर्व गुठळ्या मोडून जातात, पिठात गुठळ्या राहत नाहीत. आता हे बेसन पीठ छान भिजले आहे. आता हे भिजलेले बेसन पीठ आपल्याला घोटलेल्या अळूच्या भाजीमध्ये घालायचे आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे अळूची भाजी छान दाटसर होते आणि एकजीव होते. अळूच्या भाजीला फोडणी द्यायची आहे आपल्याला. त्यासाठी कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे आहे. तेल थोडे गरम झाले. आता यामध्ये पाव चमचा मेथी दाणे घालायचे आहे. मेथी दाणे आपल्याला लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. याने भाजीला खमंग चव येते. मेथी दाणे थोडेसे लालसर रंगाचे झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. छोटा चमचा हिंग घालायचा आहे. दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती घालणार आहे. हे छान परतून घ्यायचं आहे.
मिरची छान भाजली आहे, त्यातला कच्चापणा निघून गेला आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा हळद पावडर घालणार आहे आणि एक चमचा आले लसूण पेस्ट घालणार आहे. हे पुन्हा छान परतून घ्यायचं. हे परतून झाले आहे. आता यामध्ये आपल्याला गोठलेली भाजी घालायची आहे. भाजी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवलेले शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आहे. हे पुन्हा मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे. हा चिंचेचा कोळ चिंच एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवून मग बनवला आहे. दोन चमचे घालायचा आहे. आपल्या आवडीनुसार चिंचेचा कोळ कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा गूळ घेतला आहे, तोही घालायचा आहे त्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ सुद्धा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आळूची अशी भाजी खाल्ल्याने सांधेदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होते. तसेच आळूची भाजी खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. पोटात गॅस होणे, मुरडा होणे, जुलाब होणे यासारख्या पोटाच्या समस्या ही भाजी खाल्ल्याने दूर होतात. आता ही भाजी आपल्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळून दोन मिनिटं बारीक गॅस करून ठेवायची आहे. छान उकळी आली आहे. आता बारीक गॅस करून दोन मिनिटं आपल्याला झाकण न ठेवता असंच शिजू द्यायचं आहे. याने सर्व अशा प्रकारे अनेक शारीरिक समस्यांवर फायदेशीर अशी आळूचे फतफदे तयार झाले आहे. आता आपण हे सर्व करूया. सोबत आळूचे फतफदे खूपच छान लागते. भाकरी आणि चपाती सोबतही खाऊ शकता. आपल्या आवडीनुसार आपण खाऊ शकता. आपली रेसिपी आवडली असेल तर आपला चॅनेल आहे chokhandall potoba, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.